भारतीय जनता पक्षाला पोषण बीज रोवतं आणि त्याचं वटवृक्ष फुलवतं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी 55 वर्षापूर्वी शिवसेनेचं रोपटं लावलेलं आहे. अनेकदा त्याच्यावरती घाव झाले, अनेकांनी मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केला, पण ही शिवसेना जशी होती तशी आजही आहे. कालच मी कोणाला तरी सांगितलं, शिवसेनेच्या स्थापनेनंतर 180 सेना निर्माण झाल्या, 180, एकनाथ शिंदेचे 181. पण या राज्यामध्ये आणि देशामध्ये दोनच सेना टिकल्या, एक भारतीय सेना जी सीमेवर लढते आहे आणि दुसरी शिवसेना. आणि दोघांकडे लढण्याची जिद्द आणि हिंमत. शत्रू अंगावर आला तर त्याला शिंगावर घेऊन आपटायची ताकद. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, कोणी असेल, जो शिवसेनेच्या वाकड्यात गेला त्याचा तुकडा पडला. हा इतिहास त्यांनी लिहिलाय. दोन तुकडे गेले ना शिवसेनेचे. शिवसेना तोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा तोडला, बाळासाहेब ठाकरे शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महाराष्ट्रासाठी, या राज्यासाठी, मराठी माणसासाठी निर्माण केला. या राज्याचा स्वाभिमान राहावा, टिकावा, वाढावा. हा महाराष्ट्र लाचार नाही, हा महाराष्ट्र कोणापुढे झुकणार नाही, मराठी माणूस कोणापुढे वाकणार नाही. यासाठी हा शिवसेना पक्ष बाळासाहेबांनी स्थापन केला. नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन गुजरातच्या व्यापाऱ्यांनी हा पक्ष फोडला तो यासाठी, जोपर्यंत इथे शिवसेना आहे बाळासाहेब ठाकरेंची तोपर्यंत त्यांना महाराष्ट्र लुटता येणार नाही. त्यांना महाराष्ट्र लुटायचं आहे, मुंबई लुटायची आहे, मराठवाडा लुटायचा आहे, म्हणून आधी शिवसेना तोडा, मग शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तोडा, आणि मग हे जे सगळे गुंडे आहेत लाचार, त्यांना गुलाम म्हणून राज्यकर्ते बनवा. धोरण या भारतीय जनता पक्षाने.
लोहा कंधारमध्ये प्रवेश केला, मला वाटतं एक वर्षापूर्वी आलो होतो, खूप फरक पडलाय तेव्हा आणि आता. पण इतके वर्ष अनेक वर्ष इकडे आमदार खासदार आहेत, पण रस्ते नाही, पाणी नाही, लोकांना मुलांना नोकऱ्या नाही, शेतकऱ्यांची अवस्था पाहतो. जो लोहा कंधारची पिढी निजामाशी लढली, निजामाने या भागामध्ये निजामाला संघर्ष करावा लागला, त्या लोहा कंधारमध्ये आजही विकासाच्या नावानं ते चित्र दिसत आहे. ते दुःख. सध्याचे आमदार कुठे आहेत, त्याच्या आधीचे आमदार कुठे होते, हे सोडून द्या. हे सगळे खोकेवाले आमदार आहेत, आज आहे उद्या नाही. पण विकासाचं चित्र आपल्याला बदलायचं आहे तर लोहा कंधारसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आम्ही मशालीचं एक यज्ञ पेटवलेला आहे की या राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक असं राज्य स्थापन करायचं आहे की इथला शेतकरी, कष्टकरी, महिला, विद्यार्थी, वृद्ध, सगळ्या जाती धर्माचे लोक ते सुखी राहतात. माझ्यासमोर अनेक मुस्लिम बांधव बसलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये कधी दंगली घडवलं नाही. या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सर्व धर्म समभावाचा जप आम्ही सगळ्यांनी केला. जो या राज्याच्या विकासाला हातभार लावेल, जो हे राज्य आपलं आहे, जो या महाराष्ट्रामध्ये मराठी म्हणून उभा राहील, असा कोणत्याही जाती धर्माचा नागरिक हा आमचा आहे, ही आमची भूमिका कायम राहील. पण आज या राज्याचं चित्र काय? आज या राज्यामध्ये रोज कुठे ना कुठेतरी रस्त्यावर असेल, सार्वजनिक ठिकाणी असेल, जाती आणि धार्मिक दंगे घडवायचे आणि उद्याच्या निवडणुका जिंकायच्या, त्याच्याशिवाय त्यांना दुसरं काम. छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचं दैवत, देशाचं नव्हे विश्वाचं दैवत, गटकुलच्या स्थापना दिवशी स्वतःचं स्वराज्य निर्माण करणारा, स्वतःचं स्वराज्य निर्माण करून जगापुढे आदर्श ठरवणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य पुतळा मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर उभा केला.
आणि फक्त 8 महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. या राज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कधीच कोसळला नव्हता. त्याचं कारण शिवाजी महाराजांच्या कार्यालय या सरकारने भ्रष्टाचार केला. 5.5 कोटी या पुतळ्यासाठी मंजूर झाले आणि पुतळा फक्त 10 लाखात बनवून त्या पुतळा उभा केला आणि 45 किलोमीटर वेगाने तो पुतळा खाली पडला. कोणाला फसवताय तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचा मान ठेवू शकत नाही, त्याची प्रतिष्ठा ठेवू शकत नाही. तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि खोटं बोलता. तुम्हाला इथे राज्य करण्याचा म्हणता. नरेंद्र मोदी या महाराष्ट्राची माफी मागता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला सगळ्यांना. शिवाजीच्या नावानं मतं मागता, छत्रपतीच्या नावानं राजकारण करता आणि एक साधा पुतळा तुम्ही उभा करू शकता. गेल्या 10 वर्षापासून मी ऐकतो, मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक आम्ही उभं करणार आहोत. 10 वर्ष झाले. ते प्रधानमंत्री मोदी आले, समुद्रात गेले बोटीत, समुद्रात गेले बोटीत. ज्या जागेवर त्या पुतळा करणार त्या जागेचं पूजन केलं. आणि तुम्हाला माहिती आहे, त्यातल्या 4 बोटी या परत येताना बुडाल्या. तिथे हात लागले तिथं माती, यांनी कुठेही हात लावला की सत्यानाश होतो. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जिथे जिथे हात लावला त्या जागेचं सोनं झालं, त्या कामाचं सोनं झालं. हा महाराष्ट्र घडवला. पण जेव्हापासून हे सरकार सत्तेवर आले, हात लावेल त्याची माती होते, हात लावेल त्याचा सत्यानाश. हे चित्र आपल्याला बघावं लागेल. तिथे अनेक लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणी त्यांच्या आणि आमच्या नाही. 1500 रुपयात लाडकी बहीण होते. 1500 रुपयाची विकासासाठी लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणीचे अनेक प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, लाडक्या बहिणीची मुलं बेरोजगार आहेत, लाडक्या बहिणीच्या घरातल्या समस्या आहेत, महागाईचे प्रश्न आहेत.
ते कोणी सोडवायचं? 1500 रुपये दिले म्हणजे लाडक्या बहिणीचं मत मिळेल या भ्रमात जरी सरकार असेल तर मी इतकंच सांगतो, लाडक्या बहिणीने 1500 रुपये घ्यावे. हे पैसे कुणाच्या खिशातून जात नाही, हे पैसे सरकारचे आहेत, जनतेच्या घरातले आहेत, तुमच्या आमच्या आहेत आणि ते आमच्या घरात जाणार असली बहिणीने ते पैसे घेतले पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, 2 महिन्याने आमचं सरकार येत आहे, आमचं सरकार येत आहे, तेव्हा या 1500 ते 3000 झाल्याशिवाय राहणार नाही. 1500 घ्यायलाच पाहिजे. आमदारांना 50-50 कोटी रुपये देतात विकत घ्यायला आमदार, खासदारांना 100-100 कोटी रुपये देतात. विधान परिषदेची निवडणूक झाली 2 महिन्यापूर्वी, 100 कोटी रुपयाला एक एक मत विकत घेतलं या सरकारने आणि आमच्या बहिणींना 1500 रुपये देतात. आणि कौतुक काय, लाडकी बहीण, मग लाडका भाऊ नाही, लाडका मुलगा नाही, लाडका बाप नाही, लाडका शेतकरी नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची अवस्था जाऊन पहा. मध्यंतरी 7 दिवसापूर्वी मी आणि आदित्य ठाकरे यांनी दौरा केला. पूर परिस्थितीमध्ये जे शेती वाहून गेली, पीक वाहून गेलं, नुकसान झालं. गेल्या 7 वर्षापासून सातत्यानं शेतकरी हा नुकसान नाही. अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, काय करताय, काय करतो मोदी? कुठे पीक विमा योजना मिळतंय? या सगळ्या विमा कंपन्यांचा दलालीचा बाजार भरले. जे दलाल झाले ते फिरतायत विमा कंपन्यांच्या नावावर. शेतकऱ्यांना काय मिळेल? नरेंद्र मोदी म्हणाले होते, वारंवार सांगतात, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करू, डबल इन्कम. आतापर्यंत मोदी 3 वेळा प्रधानमंत्री झाले, डबल नाही, आम्हाला सिंगल इन्कम झालं काय दाखवत आहे. शेतकरी का आमदनी हम डबल करेंगे, डबल करेंगे. सगळ्यात जास्त आत्महत्या या महाराष्ट्रात, या मराठवाड्यात होत आहेत. हे कुठेतरी त्या गोष्टीला जाऊन सांगायला पाहिजे. या लोहा कंधारमध्ये आत्महत्या होत आहेत, या नांदेडमध्ये आत्महत्या होत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे तिघांचं सरकार, एक फुल दोन गाव फुल, ते सरकार या महाराष्ट्राचे पैसे लूट करताना निवडणुका घ्यायची हिंमत आहे का याच्यामध्ये? विधानसभा निवडणुका सोडा, या राज्यातल्या 14 महानगरपालिका, नांदेड महानगरपालिका सुद्धा म्हणजे काळच लागलेला आहे. जिल्हा परिषद निवडणूक घेऊ शकत नाही. एकही निवडणूक घेण्याची हिंमत यांच्यामध्ये नाही. लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात घेतली आणि पराभूत झाले. हे महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये काय आहे ते सांगा. तुला विधानसभा घ्या, 180 आमदार महाविकास आघाडी निवडून आले, अशा प्रकारचं वातावरण आहे. मगाशी पवार आपण उल्लेख केला उद्धव साहेबांचा. या राज्याला उद्धव ठाकरे साहेबांच्या रूपानं एक अत्यंत सज्जन संयमी मुख्यमंत्री मिळाला. तो मुख्यमंत्री नव्हता तर आपला सगळ्यांचा कुटुंब प्रमुख होता. या देशावर, या राज्यावर कोरोनाचं संकट एवढं भयंकर होतं. घराघरामध्ये आकांत आणि आक्रोश होता, भीती होती, भय होतं. कधी कोणाच्या घरातून आक्रोश येईल, कधी कोणाला लागण होईल. बाजूच्या उत्तर प्रदेशमध्ये रोज हजारो प्रेत करोनाची गंगेत सोडली जात होती. बाजूच्या गुजरातमध्ये स्मशानामध्ये 3-3 दिवस रांगा लावून प्रेत जाळली जात होती. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी घराघरात काळजी घेऊन आपल्या कुटुंबाचं नुकसान टाळलं, आपले प्राण वाचवले. पण शेवटी उद्धव ठाकरे हे आजारी असताना त्यांचं सरकार त्या पाप्यांनी काढलं, आपल्याला त्याचा बदला घ्यावा लागला. शिवसेना ही सूर्याची आग ओकणारा पक्ष. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी कोणाला चोरून देता येणार नाही. मला आश्चर्य वाटतं, मगाशी पत्रकारांनी मला विचारलं, मी सांगितलं या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष जेव्हा स्थापन केला तेव्हा आताचे चोरटे जे मुख्यमंत्री आहेत ते गोधडीमध्ये होते, ते गोधडी भिजवत होते आणि आज ते पक्षाचे मालक. म्हणजे या राज्यात काय, देशात काय चाललंय? हा निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळ्याला पट्टी बांधून बसतो. मोदी आणि शहा सांगतो तो आदेश पालन करताय. लोकशाही नाही, संविधान नाही, कायदा नाही.
मी माझ्या डोळ्याने पाहिलं. माननीय शरद पवार साहेब हे पक्षाचे संस्थापक, त्यांच्या निवडणूक आयोगाच्या समोर बसलेले आहेत. पक्षाची चुनावणी सुरू आहे, पक्षाचा मालक समोर बसलाय आणि आयोग म्हणतो पक्ष तुमचा नाही, पक्ष तुमचा पुतण्याचा, चोराचा. ते शिवसेनेचा काम, ते राष्ट्रवादी काँग्रेसचा काम. इतका अन्याय जगाच्या पाठीवर, जगाच्या इतिहासात कधी कोणावर झाला नाही. आणि तरीही आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या महाराष्ट्राची प्रतिष्ठा राखली आणि लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने त्याची जागा दाखवली. आणि त्या सभेमध्ये फक्त जागा दाखवायची नाही तर त्यांना कायमचं नेस्तनाबूत करून पुढले 100 वर्ष लोकांना भारतीय जनता पक्ष हे नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे. उभे राहता कामा नये तो लोक. काय यांचं लायसन्स त्या नागपूरला काय झालं परवा माहिती आहे ना? त्या बावनकुळेंचा मुलगा, बावनकुळेंचा मी बाबाचं नाव घेतलं, त्यासाठी गोष्ट तो नव्हता गाडी चालवा. ते तुमच्या माझ्यासारखा साधा माणूस रस्त्यावर अशा प्रकारे दारू पिऊन गाडी चालवत असता आणि त्याने 10 गाड्या ठोकून 100 लोकांना जखमी केला तर देवेंद्र फडणवीसचा कायद्याचा दरडोका आपला पाठीवर पडला. पडला का? पण तुझ्या डोळ्यासमोर नागपूरला तुझ्या पक्षाच्या अध्यक्षाचा मुलगा बेबंदपणे दारू पिऊन हिट अँड रन गाड्या ठोकरत ठोकरत जातो आणि मागली गाडी जात होती आणि त्याच्यावर साधा एका घेतला साध्या गुन्ह्याची नोंद होत नाही. एका कायद्याचं राज्य आहे, हे जंगली राज्य आहे, हे जंगल राज्य आहे. महाराष्ट्राची तुलना म्हणजे काही पहिल्या क्रमांकाचं राज्य असं आपण म्हणत असतो कायद्याच्या बाबतीत, सुरक्षेच्या बाबतीत. आज महाराष्ट्र पहिल्या 10 मध्ये सुद्धा नाही, पहिल्या 10 मध्ये आपला महाराष्ट्र नाही. बिहार आपल्या पुढे गेलं आणि बिहार तुलना करायचे, बिहार राज्य आमच्याकडे चालणार नाही, ते जंगल राज्य आहे. आज बिहारमध्ये सुद्धा आपल्या आहे.
कारण गुन्हा करायचा, भ्रष्टाचार करायचा आणि वर्षा बंगल्यावर जायचं नाही तर सागर बंगल्यावर जायचं, गेलं तिथे जायचं आणि पोलिसांना डाव मारायला आणि सुटका करून घ्यायची. अशा प्रकारे गुंडांना प्रतिष्ठा देण्याचे काम या राज्यामध्ये चालू आहे. आपल्याला सगळं बदलायचं असेल तर आपण ज्या संख्येने इथे जमलेला सुरुवात या लोहा कंधारपासून व्हायला पाहिजे. निश्चय विजयाचा मशाल पेटवायचा आज लोहा कंधारपासून व्हायला पाहिजे. ही एक क्रांतिकारक भूमी आहे, ऐतिहासिक भूमी. होय, या वेळेला लोहा कंधारला आमदार हा शिवसेनेचाच राहील. हा मतदारसंघ अफवा कसला कसला आपला गाव, हा मतदारसंघ अफवेवर चालतोय, फार चांगला आहे. खरं म्हणजे हा महाराष्ट्र सुद्धा गेल्या 2.5 वर्षांपासून अफवेवरच चालतो आहे. पण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं राज्य किंवा महाविकास आघाडीचं राज्य होतं ही अफवा नाही, हे सत्य. लोहा कंधारमध्ये मशाल पेटणार ही अफवा नाही, हे सत्य आहे. या महाराष्ट्रातून गद्दारांचं राज्य आम्ही खतम करणार ही अफवा नाही, हे सत्य. आणि उद्या येणारा काळ तुम्हाला दिसेल, या देशातून नरेंद्र मोदीचं राज्य सुद्धा उठून टाकलं असेल, ही अफवा नाही, हे सत्य. हे नरेंद्र मोदी युक्रेनचं युद्ध थांबवायला जातात, युक्रेन पे जाता है, युद्धभूमि पर उनके तो अंधभक्त है. वो यहाँ बड़ी बड़ी बात, मोदी जी गए हैं रशिया और यूक्रेन का युद्ध खत्म करने. अरे बाबा, युक्रेनचं युद्ध करण्यानंतर युक्रेन बहुत दूर आहे. त्या मणिपूरला जाऊन बघा, मणिपूर पेटलाय, मणिपूरला आग लागली आहे, मणिपूरला जाऊन बघा, संपूर्ण मणिपूर पेटलेला आहे. आपल्या देशाचे राज्य तुम्हाला तिथली दंगल तुम्हाला ते जाणता येत नाही. आणि चला मुलारे युरोपने युक्रेनने मणिपूरचा राज्यपाल काल पळून गेला घाबरून. ही परिस्थिती या देशातल्या एका राज्याची. आणि हे विश्व मणिपूरला युद्ध थांबवायला असे फोटो बिटो काढत काढतात. थोडी दिवसात संपून जाईल. तर मित्रांनो, या मधुरामध्ये आपण इथे जमलेला आहे, याच्यावरूनच माझ्या मनात खात्री झाली की आपण एक शिवसेनेचा आमदार केलेला आहे आणि हा आमदार शिवसेनेसाठी नाही, हा आमदार तुमच्या पुढल्या पिढीच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या बहिणींसाठी, तुमच्या आयांसाठी आमदार तुम्ही ठरला होता. देऊन बघा आता, मागे दिला होता, आता देऊन बघा. आता दादाला विधानसभेत जाऊ द्या. शेवटी माझं काम आहे सांगायचं, महाविकास आघाडीचा मतदारसंघ चर्चा सुरू आहे, मतदारसंघ पुढे मला खात्री आहे. तर हे जे काय आहेत सध्याचे आमदार, ते सुद्धा आपले आमदार आहेत. एका थर्ड माणसा झालेला आमदार नाही, अफवा पसरून झालेला आमदार. आता अफवा खाली आली आहे आणि आता अफवा अशी आहे की हे आमदार पुढे निवडून येत नाही, ही अफवा संपली आहे. आपण सगळे त्या उत्साहाने इथे आलेला तो उत्साह असाच ठेवा, संयमानं वागा, सगळ्यांना एकत्र घ्या. फक्त लोहा मतदार नाही तर आपल्याला महाराष्ट्र नव्याने उभा करायचा आहे आणि त्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व आपण अधिक मजबूतीने उभं केलं पाहिजे, कारण या देशाला नेतृत्व देण्याची क्षमता फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. आज जे देशाचं नुकसान झालेलं आहे ते सावरण्याची ताकद फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आदरणीय खासदार संजय.